ठीक आहे, तर भागवत ग्रंथामध्ये धर्माची व्याख्या हेच सांगितले, मानवता धर्म हाच सर्वात मोठा. सत्य म्हणजे धर्म, असत्य म्हणजे अधर्म. कोणत्याच आपल्या धर्मग्रंथामध्ये असं बिलकुल दुसऱ्या धर्माचा द्वेष केलेला नाहीये. मानवता धर्म हाच सर्वात मोठं. आणि बिलकुल यानंतर शिवाज्ञाच्या शिवविचारांसोबत तडजोड होणार नाही. जे काही शिवाज्ञाचे पदाधिकारी आहेत ते प्रॉपर शिव शिवविचारांवरती चालते. कारण की मला नाही वाटत वारकरी संप्रदाय सोडून किंवा हिंदू धर्म सोडून मी अजून कोणत्या धर्माचं नाव वाटत. ठीक आहे, मला बिलकुल वाटत नाही. आमचा धर्म maharashtra होती, आमची भाषा maharashtra आहे, आमचा वारसा maharashtra आहे, आमची संस्कृती maharashtra आहे, maharashtra maharashtra maharashtra. ठीक आहे, राष्ट्रहित तर पहिलं आहे, देशावरती आम्हाला प्रेम आहे, सगळ्या गोष्टी ठीक आहे. पण maharashtraचा विचार एवढा बलाढ्य आहे की दुसऱ्या देशाने सुद्धा maharashtraचे विचार आत्मसात केलाय. काही युवक आपल्यामधले गेलेत, जे गेलेत ते आपले नव्हते, जे आहे ते आपलेच आहे. ठीक आहे, जे आहे ते आपले, त्यांना आत्मसात करून पुढे जायचंय. ठीक आहे, आणि निष्ठा ही सर्वात महत्वाची आहे. जर तुमची निष्ठा असेल शिवाज्ञावरती तर शिवाज्ञा उद्या चुकीचा जरी मुद्दा उठवला ना की आमचा मुद्दा चुकीचा आहे, शिवाज्ञाचा मुद्दा चुकीचा आहे, तरी माझी निष्ठा आहे, तरी मी त्याच व्यक्तीसोबत राहणार, त्याच शिवाज्ञासोबत राहणार, त्या छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांसोबत राहणार. जरी तो मुद्दा चुकीचा असला तरी त्याला म्हणतात निष्ठा. आजच्या राजकारणात तू तुम्ही निष्ठा शिकली तर तुम्ही विष्ठा खाणार. या सुराज्यावरती चालणारे, शिवविचारांवरती चालणारे हेच आपले तत्व आहे, हाच आपला विचार आहे आणि हाच आपला वारसा आहे. याच्या पलीकडं मला नाही वाटत की सर्वात मोठं कोणतं तरी धर्मकार्य असेल. हेच सर्वात मोठं धर्मकार्य आहे, हेच सर्वात मोठं राष्ट्रकार्य आहे. छत्र छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांवरती चालणारी संघटना म्हणजे shivadnya foundation Maharashtra राज्य परिवार. या परिवाराचे हे तत्व असतील, हे विचार असेल, याच्या पलीकडे आपण काहीच करणार नाही. फक्त विचारांची जनजागृती करणार आहे, लोकांपर्यंत पोहोचवणार आहे, बाकीचं मी काहीच बोलत नाही. जर माझ्याकडून दोन शब्द काही चुकीचे गेले असतील, कोणाच्या मनाला लागले असतील तर घरी जाऊन अभ्यास करा, मग मला बोला. बिना अभ्यासाचं कोणीच मला बोलू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.
अंबाबाईचा.